हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. दुपारची वेळ आहे, दुपारची आता संध्याकाळची होत आली, चार वाजलेले आहेत. तर मी गेलते बाहेर, आणि बाहेर म्हणजे माझं बँकेत काम होतं. रुपाली आली होती, रुपाली आली, आम्ही व्हिडिओ वगैरे शूट केले. त्यानंतर तिला पण जायचं होतं बँकेत, मग म्हटलं मला पण यायचं आहे, दोघीजणी सोबत गेलो, बँकेतलं काम केलं. येता येता मी भाजीला पण घेऊन आले, म्हटलं परत सारखं सारखं नको जायला, तर भाजी वगैरे घेऊन आले. त्यानंतर फळं आणले, पपई कापली, पपई खाल्ली. त्यानंतर आता सलाड खाते, काकडी आणि गाजर. तुम्ही म्हणता ना तुम्ही काय खाता ताई, काय खाता आम्हाला सांगा, आम्हाला दाखवा की तुम्ही काय खाता भूक लागल्यानंतर. आता थोडीशी भूक लागली होती, तर आता म्हटलं काकडी ते खावे, सलाड. तर सलाड ते खाल्लं ना शरीरासाठी चांगलं आहे, त्वचेसाठी चांगलं आहे, आपल्याला भूक नाही लागत, त्यामुळे हे सलाड आणि कॅलरीज कमी असतात त्याच्यामुळे, त्यामुळे सलाड ते खाते मी. तर आता इथं आम्ही राहतोय ते मला वाटतं तीन वर्ष होत आले इथं राहतोय ते, आणि आता तिसरं का चौथं आमचं हे असणार आहे वर्ष, चौथं वर्ष सुरू होईल इथं आलेलो आम्ही. तर म्हणजे आता असं झालंय की मागच्याच वर्षी म्हणत होते की खाली करा रूम म्हणून, कारण जास्त काय दिवस घेत नाहीत नाही का, ठेवत नाहीत, एक दोन वर्षच ठेवतात, लगेच चेंज. आम्ही मागच्या म्हणजे आम्ही एकत्र होतो ना तेव्हा तिथं पाच वर्ष एकत्र राहिलो होतो, तर तरी त्यांचं काहीच नव्हतं म्हणणं, कारण त्यांना नंतर मग विकायचं होतं, मग ते म्हटले की तुम्ही आता खाली करू शकता. आणि आता इथं तिथं दोन वर्ष राहिलो, आता इथं तीस तीन वर्ष झाले. तर आता इथलं पण रूम मालक म्हणतोय आता तुम्हाला खाली करायचं, म्हणजे गेल्या वर्षीच म्हणत होता, पण आम्ही असं कसं तरी एक वर्ष वाढून घेतलं आणि आता करायलाच लागेल असं मला वाटतंय. पण खरं सांगू का, मला ना एखाद्या रूममध्ये आपण राहायला गेलो, मग ते कोणतं पण भाड्याचं असू दे कोणतं पण, खूप दिवस राहिलो ना त्या घराशी मन असं जुळून राहतं. आणि मग आता असं वाटतं की नको जायला, आपलंच हे घर आहे, आपलं आहे असं वाटतं. दुसऱ्याचं जरी असलं तरी वाटतं आपलंच आहे. आता तीन वर्ष झाली पूर्ण येतं राहतोय आम्ही ते, त्याच्यामुळं मग अजून मनातून हे वाटतं की नको जायला. पण आता काय करणार, घर तर रूम तर भाड्याचा आहे म्हटलं तो खाली करावाच लागतो कधी ना कधी. तर आता हा रूम करायचा आहे खाली आम्हाला.
दुसरं परत रूम शोधा. आता तुम्हाला माहिती आहे आमच्या रूमचं काम चालू आहे, तर तिकडचं काम कधी होतंय काय होतंय तोपर्यंतच इकडचं की रूम खाली करा. आता या दोन चार महिन्यासाठी म्हणजे जानेवारीपर्यंत तरी तो रूम होईल, दिवाळीपर्यंत तर होईलच, पण एवढ्या दोन चार महिन्यासाठी आम्हाला रूम खाली करावा लागतोय. आता कुठं जाऊ मी, कुठं शोधू रूम? रूम शोधणं खरंच लय कठीण काम असतं, एक टास्क असल्यासारखा चॅलेंज, की सगळं तुम्हाला जवळ पाहिजे. इथं कसं सगळं जवळ होतं, मार्केट जवळ, त्यानंतर स्कूल जवळ, दोघांची पण स्कूल जवळ आहे, मार्केट जवळ, सगळंच जवळ आहे, हॉस्पिटल वगैरे सगळं इथून. तर त्याच्यामुळं मला काही टेन्शन नव्हतं. पहिल्या मजल्यावर होतं, लिफ्ट होती, शिवाय थोडंसं भाडं कमी होतं बाकीच्यापेक्षा, भाडं कमी आणि दोन टाईम पाणी आहे, त्याच्यामुळं ते पण एक टेन्शन नव्हतं. घेताना पण मी तसंच घेतलं होतं की दिसायला नसं नका चांगलं, पण ह्या सगळ्या सोयीसुविधा आपल्याला जवळ पाहिजेत. पण आता हेतून पण खाली करायचं म्हटल्यानंतर मला टेन्शन आलंय, आता कसं काय करायचं आणि कुठं जायचं. आणि भाडे तुम्ही बघाल, रेंट भरपूर महाग आहे, भरपूर. काय करावं तेच कळत नाहीये. म्हणजे भाडं, इथलं भाडं, परत तिकडचं आमचं ई एम आय जातोय तो, परत इथून जाताना म्हणजे दुसरीकडं आपण समजा गेलो तर तिकडचा खर्च वगैरे असतं, ते खूप काय आता करावं तेच कळत नाही आहे. आणि हे लोक कसे आहेत, एजंट वगैरे असतात ना मधले, ते एजंट काय करतात की पैसे घेतात आपल्याकडनं. पैसे म्हणजे आमचा पहिला जो होता तिथून तिथून नव्हते घेता घेतले पैसे आमच्याकडं, कारण ते ओळखीचे होते जरा, त्यांनी नाही घेतलं. पण प्रत्येक वेळी रूम जर रिन्यू करायचं असेल म्हणजे ॲग्रीमेंट वगैरे, तर लगेच पैसे मागणार. त्याच्यामुळेच आम्ही तिथला रूम सोडला होता, पैसे रिन्यू करायचा म्हणून. त्यामुळे दुसरीकडे चाललं होतं बघायचं. तर आता इथून पण तसंच, म्हणजे दगडात म्हणजे काय म्हणतात त्याला, दुष्काळात तेरावा महिना असल्यासारखं लय वैताग आहे. आणि पावसा पाण्याचं रूम चेंज करायचं म्हटल्यावर लयच हे होतंय. पावसात रूम कुठं बघायला जायचं आणि काय करायचं, मग त्यात मुलांच्या शाळा. आता हे म्हणतात आपण जाऊ करंजडेला जाऊया राहायला, तर करंजडेला राहायचं म्हटल्यानंतर आपण शाळेचं कसं करणार, मुलांची इथं शाळा आहेत ते, आणि लय खर्च वाढणार परत तिकडून मुलांना स्कूल बस लावायला लागल आपल्याला, कारण तिथं पण हे आणि तिथं जास्त जवळपास हे नाही आहे, म्हणजे हे सगळं टेन्शन आहे. आता काय करणार मला तर काय कळा नाही, का कुठं काय करू तेच कळा नाही. हे म्हणतात तिकडं चल आपण, मी म्हणते इथंच थांबू थोडे दिवस. आणि बघायचं म्हटलं तर रूम कामोठ्यामध्ये तर भरपूर महाग आहेत, कुठं जावं तेच कळत नाही. तुमच्या जर ओळखीत कुठं असेल रूम तर नक्की मला सांगा, शेअर करा की इथे इथं आमच्या बिल्डिंगमध्ये आहे किंवा काय आहे. आणि तिथं कितीला आहे तुमच्याकडं घर भाडं किती आहे, रेंट वगैरे कसं चाललंय ते मला सांगा, कारण आम्हाला पण परवडलं पाहिजे. सध्या ई एम आय वगैरे जातोय तर रेंट पण पर परवडला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि सगळं जवळ पाहिजे, म्हणजे मुलं आता स्वतःच्या स्वतः जातात येतात, तर त्या गोष्टी आहेत ते बघूनच मी केलं होतं. आणि आता पण तसंच पाहिजे, पाणी, लिफ्ट हे सगळ्या गोष्टी पाहिजे. आणि मेन गोष्ट घरमालक चांगला पाहिजे, कारण घरमालक जर चांगला असेल तर आपण हे करू शकतो अजून. आता बघूया, आता ह्यांना म्हटलं की रिक्वेस्ट की बघा आता अजून एकदा रिक्वेस्ट करा त्यांना की आम्हाला फक्त अजून पाच सहा महिनेच, पाच सहा नाही जास्त नाही, थोडेच दिवस राहायचे, चार पाच महिने राहायचेत फक्त. तर तेवढ्यासाठी कशाला रूम खाली करा आणि परत मग हे आमचा रूम झाल्यानंतर तर मग काही टेन्शनच नाही, पण तोपर्यंत कुठं जायचं काय करायचं. आता हे झालंय म्हटल्यानंतर एकदा ॲग्रीमेंट संपल्यानंतर आपल्याला काय बोलता पण येत नाही, त्यांना काय बोलायचं आपण. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि कसं काय होईल मॅनेज हे काय मला कळेना आता काय होईल ते. तुमच्याकडं असेल तर नक्कीच सांगा मला, कारण मला कामोठे सोडून सध्या तर आता जाऊ नाही वाटत आहे, कारण जवळच्या जवळ आहे सगळं, त्याच्यामुळं कामोठे सोडून जाऊ नाही वाटत आहे. सगळ्या गोष्टी जवळ आहेत इथून, त्याच्यामुळे बघूया आता काय होते. तुमच्या ओळखीचं कुठं असेल मला सांगा आणि रेंट वगैरे ते पण सांगा कसे रेंट आहे, कारण रुपालीचं तिथं आहे तर तिथं रेंट जास्त आहे त्यांचा पण, हायफाय जास्त असलं की रेंट वगैरे जास्त असतात. आता आमच्या इथं काय हायफाय एवढी नाही आहे सोसायटी, तरी पण रेंट आणि हायफाय असो नाही तर नसो, आता सगळीकडे सारखेच रेंट झालेले आहेत. वन बी एच के कसं आहे आणि टू बी एच के कसं आहे ते पण सांगा मला. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.